जानोरी नगरीत संपन्न झाला एक ऐतिहासिक आणि भक्तमय सोहळा. जानोरी येथील श्री कानिफनाथ मंदिरातील धर्मबीज सोहळ्याला 2026 साली पूर्ण झाले आहे तब्बल 20 गौरवशाली वर्ष. या सोहळ्याला लाखो भाविकांची उसळलेली गर्दी. या पवित्र वर्षात मढी येथील कानिफनाथ मंदिरासारखी हत्तीच्या कानातून जन्मलेली अद्भुत मूर्ती जानोरी येथील मंदिरात स्थापन केलेली आहे. आणि याच मंदिरातील मार्गदर्शक गुरु प्रेरणास्थान श्री रहाणे बाबा यांना देव आज्ञा होऊन 7 ते 8 वर्ष पूर्ण झाली आहे. भक्ती, परंपरा, श्रद्धा आणि इतिहास यांचा संगम असलेला हा दिव्य सोहळा अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जानोरी येथील कानिफनाथ भक्त मंडळ हे अगदी कार्यरत असून दरवर्षी येथे धर्मनाथ बीज सोहळा करण्यात येतो. या वर्षी या सोहळ्याला 20 वर्ष पूर्ण झाले असून मंडळामार्फत येथे अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील लाखोच्या संख्येने भक्त येत असतात. पुढील माहिती ही मंडळातील भक्तांकडून जाणून घेऊया.
कानिफनाथ भक्त मंडळ जानोरी परिसर, जवळजवळ या उत्सवाचं धर्मनाथ बीज 20वा वर्ष आहे, तरी ह्या मंदिरात सर्व कार्यक्रम केले जातात. 20वा वर्ष हा बाबा वारून आमचे 7 वर्ष झाले, त्यांच्या पाठोपाठ हे कार्यक्रम संपूर्ण चालू आहे. आमचं कानिफनाथ भक्त मंडळ सर्व कार्यक्रम करत आहे.
आज या धर्मनाथ बीजच्या सोहळ्यानिमित्त आज आमच्या जानोरी नगरीतलं कानिफनाथ मंदिर हे प्रख्यात मंदिर आमचे गुरुवर्य ब्रह्मलीन गोविंद केशव रहाणे काका यांच्या आदेशाने आणि आशीर्वादाने आजपर्यंतचा कार्यभार हा सगळा शिष्यांच्या एकोप्याने व सगळ्यांच्या सहभागातून आजपर्यंत कार्य पूर्ण होत आलेलं आहे. मंदिरामार्फत असे अनेक उपक्रम आहे का बाबांनी जे काही शिकवलं आहे का बाबा नुसती ईश्वर सेवा करण्याबरोबर तुम्ही माणसांची पण सेवा करा आणि सगळ्यांना पण तुम्ही सामावून घ्या. त्या त्या नियमानुसार आज आमचे सर्व गुरुबंधू पंचक्रोशीतले, कोणी तालुक्यातले, कोणी तालुक्याच्या बाहेरचे सर्वजण एकोप्याने येऊन धर्मनाथ बीज, गोरक्षनाथ प्रगट दिन, दत्त जयंती असे विविध कार्यक्रम करतात. दरवर्षी सालाबादप्रमाणे बाबांच्या आदेशानुसार दरवर्षी मढी येथे रंगपंचमीसाठी 5 ते 7 दिवस अगोदर इकडनं जी दिंडी निघते त्या दिंडीमध्ये साधारण 200 ते 300 लोकांच्या पुढचा सगळ्यांचा सहभाग असतो. आमच्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की जे काही करायचं ते स्वखर्चाने व स्वतःच्या लोकवर्गणीतनं जे काही मिळेल त्याची सगळी कुठल्याही वाच्यता न करता किंवा कुठल्याही गोष्टीचा ओहोपोह न करतात आजपर्यंत जे आम्ही मंदिराची डेव्हलपमेंट आहे ते सगळ्यांच्या मदतीने, काही आम्हाला आमदार निधी असो, जिल्हा परिषदेचा काही निधी आहे, पंचायत समितीचा काही निधी आहे, अशा बऱ्याच जणांनी वैयक्तिक सहकार्य करून आम्हाला इथे हे जे दोन्ही डोम आहे ते दोन्ही डोम मिळाले. आमचे बाबा साधारण 8 वर्षापूर्वी त्यांचं ज्यावेळेस निधन झालं, त्यांनी आम्हाला सगळ्यांना एकच सांगितलं आहे का एकोप्याने राहा. आणि आजही पण आमचे सर्व गुरुबंधू इथे सर्व प्रकारचे जातीचे धर्माचे सर्व लोक येतात. कोणाच्या अडीअडचणी असतात त्या पण दूर केल्या जातात. या सगळ्यांच्या मागे आजही आमचे बाबा आमच्या मागे खंबीर उभे आणि यापुढे ते खंबीर उभे राहतील. त्यांच्या आशीर्वादाने आमचेच गुरुबंधू नाशिकमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं जे रुग्णालय त्या नावाने नगरपालिकेचं, त्याच्यामध्ये साधारण आम्ही अन्नदान, हा बाबांचा एक नियम होता का नुसती सेवा करण्यापेक्षा अन्नदान करा, गोरगरिबांना मदत करा. त्या गोरगरिबांच्या मदतीसाठी आमचे गौतम भाऊ, आमचे अतुल भाऊ, इतर सर्व शिष्य परिवार तिथे रोज साधारण 12 ते 15 डबे रोजचे सकाळचे आणि संध्याकाळचे जे पीडित लोक असतात दवाखान्यामध्ये त्यांच्यासाठी सेवेसाठी, जे ज्यांना कोणाला डबा आणणं शक्य नाही आहे अशा गरजूंना तिथे भरपूर पोटभर जेवण मिळेल अशी सुविधा आमच्या बंधूंमार्फत बाबांच्या नावाने गुरुवर्य गोविंद केशव राणे सेवाभावी संस्था यांच्या नावाने आम्ही ते आजपर्यंत चालवतोय, इडून पुढे चालवणारच आहे. हा जो कार्यक्रम झाला आहे आजचा धर्मनाथ बीजचा, सालाबादप्रमाणे इथे दरवर्षी 5 ते 7 लाख लोक येतात, प्रसाद घेतात, मोठी भव्य मिरवणूक होते, हत्ती घोडे या सगळ्यांचा त्यात समावेश असतो. आणि आम्ही नाथपंथाचा जागर म्हणून बाबांच्या कृपा आशीर्वादाने आजपर्यंतचा कार्यक्रम चालू केला आहे आणि इडून पुढे आमच्याकडनं असाच चालू राहील. धन्यवाद.
गुरुवर्य रहाणे बाबा की जय. नाथपंथ आणि त्यामध्ये मुख्यत्वे करून कानिफनाथ महाराज यांना ज्यांनी आपलं दैवत मानलं असे आमचे गुरुवर्य गोविंद केशव रहाणे बाबा यांनी खरा नाथपंथ काय आणि खरं अध्यात्म काय असतं याचा अगदी सोप्या भाषेत उलगडा केला. एरवी सामान्य माणसांमध्ये नवनाथांबद्दल किंवा नाथपंथाबद्दल एक वेगळ्या प्रकारची भीती आहे किंवा काही जण लांब राहतात, परंतु हा नाथपंथ किती प्रेमळ आहे, किती सोपा आहे आणि याच्यात किती साधेपणा आहे आणि साधेपणातच किती उन्नत होण्याची ताकद आहे हे खरोखर गुरुवर्य गोविंद केशव रहाणे म्हणजे आमच्या गुरुवर्य रहाणे बाबांनी स्वतःच्या जीवनात तो नाथपंथ जगत जगत लोकांच्या सेवेत रमून अहंकार विरहित जीवन काय असतं ही खरी नाथांची शिकवण स्वतः जगले आणि ते जगत असतानाच अनेक भरकटलेल्या आपल्या आयुष्यामध्ये व्यसनाधीनता असेल, गुन्हेगारी असेल किंवा अनेक अडचणींमुळे भरकटलेले जे लोक होते त्यांना या नाथपंथाजवळ आणलं. नाथपंथाची भीती पण दूर केली की हा फार अवघड आहे वगैरे काही नाही. खरोखर कानिफनाथ महाराजांचं ते प्रेम राणे बाबांना, दिव्य प्रेम राणे बाबांना लाभलं. ते प्रेम किती नितळ आहे हे बाबांनी जानोरी या गावी प्रतिमडीच आपण जी म्हणू कानिफनाथांना आवाहन करून इथं बसवलं असं म्हणता येईल. आणि आपल्या बाबांच्या शब्दावर नवनाथांचं इथं आदिवास असतो असं म्हणायला हरकत नाही. ते प्रेम कानिफनाथांचं एखाद्याच्या सेवेत आहे. कोणाचं तरी अश्रू पुसल्याने कानिफ बाबा प्रसन्न होतील, नवनाथ बाबा प्रसन्न होतील, हीच खरी शिकवण गुरुवर्य राहणे बाबांनी दिली. आमचे भाऊ जसं म्हटले, या पंथामध्ये ना जातीचा भेद आहे ना धर्माचा भेद आहे. या पंथामध्ये भेद फक्त एकच आहे, वाईट वागणाऱ्याचा भेद आहे. जो सत्य वागल, चांगला वागल, अहंकारापासून लांब राहील तो आमच्या बाबांचा आहे. आमच्या बाबांना ओळख पाळख लागत नव्हती. अगदी नवखा माणूससुद्धा ज्यावेळी या स्थानावर येत होता, बाबांनी त्याला जे प्रेम दिलं तो व्यक्ती शेवटपर्यंत विसरत नव्हता. अनेक वेगवेगळ्या भागातले, गावांमधले ज्यांचा एकमेकांशी नातं नाही, अशा सगळ्यांची गुरुबंधू म्हणून जे नातं गुरूंनी दिलंय ते खरोखर इतर सगळ्या नात्यांना झूट ठरवल. एकमेकांच्या सुखामध्ये दुःखामध्ये प्राण ओतून एकमेकांसाठी उभे राहता, ही खरी आमच्या राहणे बाबांनी दिलेली एक देण आहे, एक लय मोठं नातं आहे. बाबांचा आदेशाने दर गुरुवारी असेल इथे जीवब्रह्म सेवा होते, अनेकांचे दुःख दूर होता. आजकाल ज्या बाहेरच्या जगामध्ये व्यक्ती होरपळल्या जातात, काहींची खरोखर अध्यात्माच्या नावाने सुद्धा फसवणूक होते, परंतु बाबांनी सांगितलंय सत्य सोडून अध्यात्म दुसरं काही नाही. या जानोरीच्या मंदिरात जेव्हा जो व्यक्ती दुःखी चेहऱ्याने येतो, निश्चितच ज्यावेळी तो इथून जातो त्याच्यामध्ये नवनाथांच्या आदेशाने आणि राणे बाबांच्या कृपेने त्याच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं, समाधान असतं. आणि असा नाथपंथ खूप दुर्मिळ म्हणजे दुर्मिळ. इथं आलेले सगळे जे भाग्यवान आहोत की गुरुवर्य राणे बाबा गुरु म्हणून लाभले. हा आजचा दिव्य सोहळा, इतका मोठा सोहळा विना पावती पुस्तकाचा. बाबांनी कधीच पावती वगैरे कुणाकडनं पैसे घेणं हा नाही. स्वतः ज्यांचं ज्यांचं दुःख दूर झालं, ज्यांना ज्यांना नाथ महाराज कळाले, त्यांच्या सगळ्यांच्या वर्गणीतून आणि सर्व गुरुबंधूच्या मेहनतीने हा सोहळा पार पडतो. ही सेवा चालू आहे. बाबांनी जे सांगितलं दुःखीचं दुःख दूर करा, त्याचप्रमाणे अनेक शाळा असतील, अनेक दवाखान्यांमध्ये सेवा चालू आहे, इतरही अनेक क्षेत्रात. आता मागच एक डायलिसिस सेंटरला कानिफनाथ मंदिराच्या माध्यमातून खूप मोठी मदत झाली. अन्नसेवा तर चालूच आहे. दररोज नवनाथांच्या आणि राणे बाबांच्या नावाने गरजूंना हॉस्पिटलमध्ये अन्नदान पुरवलं जातं. अनेक आमचे गुरुबंधू ज्यावेळी संकटात असतात त्यावेळी आमच्या बंधूंच्या मार्फत त्यांना शासकीय मदत मिळवल्या जाते. जसं मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आमदार निधीतून असेल, आमचे अतुलभाऊ असतील, सगळे मिळून आमचे सोपान काका असतील, हा नाथपंथ गुरूंनी सांगितलेला मार्ग आणखी कसा प्रशस्त होईल यासाठी अहोरात्र झटतात. म्हणून म्हणतो हा एकोपा आणि गुरूंची सादगी, गुरूंची सेवा हाच परमोच्च नाथमार्ग आहे आणि हेच कानिफनाथ आहे जे आपल्याला बाबांनी दाखवले. हा मार्ग असाच अविरत चालू राहो आणि आपल्या गुरूंचं नाव आपल्या प्रत्येकाच्या मार्फत घडो, हीच माझी आज धर्मनाथ बीज दिवशी कानिफनाथांचरणी, नवनाथांचरणी प्रार्थना. गुरुवर्य राहणे बाबा की जय.
आतापर्यंत माझ्या सर्व गुरुबंधूंनी कथित केल्याप्रमाणे मढी येथील Kanifnath maharaj यांची प्राप्ती झालेले जानोरी गावचे ब्रह्मलीन गुरुवर्य गोविंद केशव राहणे यांना जेव्हा प्राप्ती झाली तेव्हापासून जवळजवळ 70 वर्ष सेवा करत राहिले आणि ती सेवा करत करत त्यांनी जानोरी येथे उपलब्ध झालेल्या जागेनुसार त्या जागेमध्ये भव्य अशा प्रकारचं मोठं कानिफनाथ मंदिर या मंदिराची स्थापना जानोरीमध्ये केली आणि मढी जिल्हा नगर येथे मुख्य मंदिर कानिफनाथ महाराज यांचे मुख्य मंदिराच्या शेजारी नवनाथ पारायण मंदिर या मंदिराची स्थापना करून असं सर्व लोकांना पारायण करण्यासाठी ती जागा उपलब्ध करून दिली. त्यानंतर जानोरी येथे दोन, मिटवाडी येथे मंदिर, मोवाडी येथे दत्त मंदिर, मढी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी शौचालय अशा प्रकारचे अनेक उपक्रम राणे बाबांनी करून दिले. आणि आता साधारण 20 वर्षापासून या जानोरी गावामध्ये धर्मनाथ बीज सोहळा हा साजरा करण्याचं जे ध्येय आहे ते ध्येय त्यांनी सुरू करून दिलेलं आहे. आणि तेव्हापासून आम्ही बाबांसोबत असतानाही आणि बाबांच्या नंतरही साधारणपणे 20 वर्ष झाले तेव्हापासून हा धर्मनाथ बीज सोहळा दररोज सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या सहकार्याने हा आनंदाने निर्विघ्न अशा प्रकारचा सोहळा हा जानोरी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक या गावी दरवर्षी होत आहे. आणि आज या सोहळ्यासाठी साधारणपणे 7-8 हजार लोकसंख्या इतके भाविक या कार्यक्रमासाठी दरवर्षी येत असतात आणि आनंदाने अशा प्रकारचा सोहळा हा उत्साहाने साजरा केला जातो. अशा प्रकारचा कार्यक्रम हा इथून पुढेही अशा पद्धतीनं केला जाईल अशी मी सगळ्या माझ्या गुरुबंधूंच्या समवेत साक्ष देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आमच्या गुरुबंधूंनी प्रत्येक जणांनी आमच्या गुरुवर्य श्री गोविंद केशव राणे बाबा काका आमचे यांची महती सांगितली, या मंदिराची महती सांगितली आणि या मंदिराचा पूर्ण असा इतिहास सांगितला. मला एकच सांगायचं आहे का, आपलं जे यूट्यूब चॅनल आहे एक पाऊल मंदिराकडे, त्यांनी आजपर्यंत आमच्या या मंदिराची किंवा या गावातील प्रत्येक मंदिराची भरपूर असं व्हिडिओ शूटिंग केली आणि महाराष्ट्रामध्ये गाजवलं आहे. त्याबद्दल मी आणि माझे सर्व नाथ भक्त परिवार आपल्या यूट्यूब चॅनलचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
गुरुवर्य रहाणे बाबा की जय. चैतन्य Kanifnath maharaj की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन आदेश. राणे बाबा की जय.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आदेश.